नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, जे की माझे तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की जे काही तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील, सायंटिफिक व्हिडिओ बघायचे असतील तरच माझ्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा जो आपला विषय आहे मित्रांनो, की मी माझ्या रुग्णांना आजपर्यंत दहा लाखच्या वर रुग्णांना जे मी ऑइल वापरतो माझ्या क्लिनिकमध्ये आणि जे ऑनलाईन पण पाठवतो त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. हे आहे मित्रांनो अल्फाजेन ऑइल. या अल्फाजेन ऑइलमध्ये कंटेंट जे आहे ते रत्नज्योत, अकलकारा, श कवचबीज आणि अश्वगंधा ऑइल. हे इतकं चांगले आदिवासी लोकांकडून हर्ब्स जमा करून माझ्या चांगल्या लॅबोरेटरीमध्ये टेस्टिंग करून आणि चांगल्या प्युअर आयुर्वेदिक फॉर्ममध्ये बनवून घेतलेलं आहे. म्हणून थोडंसं हे महाग आहे, कारण की याची क्वालिटी आणि याची क्वांटिटी याला आम्ही खूप चांगलं मेंटेन ठेवतो आणि त्याची त्याच्यामुळंच आज माझ्या असंख्य रुग्णांना खूप याचा बेनिफिट होतो. आणि कितीतरी लोक माझ्या माझे लाखो रुग्ण आहेत की जे फक्त माझं ट्रीटमेंटचा कोर्स झाल्यानंतर पण ऑइल मागून घेतात. आणि या दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी तुम्हाला दहा दहा थेंब टाकून समोर ओढून तुम्हाला अशी मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. या ऑइलमुळं तुमच्या रक्तवाहिन्यामधील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं, तुमच्या रक्तवाहिन्या पसरट आणि जाड मोठ्या करण्यासाठी आणि त्यांची लवचिकता मेंटेन ठेवण्यासाठी या ऑइलचा खूप बेनिफिट होतो. या ऑइलमुळं जे काही तुमची नपुसंकता असेल, Shigrapatan चे त्रास असतील, मधुमेहामुळे आलेली कमजोरी असेल, वयानुसार आलेलं लिंगाचं श्रिंकेज असेल किंवा काही लोकांना लहान लिंगाचा त्रास असेल तर डेफिनेटली हे ऑइल तुम्ही सहा महिने वापरा आणि तुम्ही रिझल्ट बघा, शंभर टक्के तुम्हाला चांगले रिझल्ट भेटू शकतात. धन्यवाद मित्रांनो.